अमोल मिटकरीला आजपर्यंत बाजारू विचारवंत असं म्हटलं जात होतं, कारण पैसे देऊन व्याख्यानं द्यायची. त्याच्या पलीकडे जाऊन अमोल मिटकरी हा अजितदादांच्या घरी झाडू पोछा करायचं काम करतात असं पण मी ऐकलं आणि त्या बदल्यातच त्यांना आमदारकी दिलेली. त्यामुळं अमोलजी, तुम्ही वरिष्ठ सभागृहाचे सदस्य आहात, विधान परिषदेवर तुम्ही आमदार आहात. तुम्ही जी काही आज भाषा वापरलेली आहे ना, त्या भाषेला जर आम्ही त्याच भाषेत उत्तर द्यायचं म्हणलं ना, अमोल मिटकरी तुमची कापड तर राहणारच नाहीत, पण तुमचा जो आका आहे ना अजितदादा पवार, त्याची सुद्धा कपडे राहणार नाहीत. कारण अजितदादा पवार, मला सांगायचं काय होतं की अजितदादा पवार गेल्या 20 वर्षापासून अर्थमंत्री आहेत महाराष्ट्राचे. मी एक तुम्हाला उदाहरण सांगतो. ओबीसी महामंडळ, समाज कल्याण आणि धनगर समाजाच्या योजना ह्या कागदोपत्री 1500 कोटी रुपये अजितदादा पवारांनी लटकत ठेवलेले आहेत. याच अजितदादा पवारांनी सारथीची बिल्डिंग एखाद्या शेअर मार्केटच्या बिल्डिंगला लाजवेल अशी पुण्यामध्ये उभी केलेली आहे. पण 60% ओबीसींच्या महाज्योतीला साधं कार्यालय सुद्धा महाराष्ट्रात उपलब्ध नाही. आणि बाजारू विचारवंत अमोल मिटकरी, तू ओबीसीचा म्हणतोस, तुला लाज वाटली पाहिजे. तू विधान परिषदेचा सदस्य आहेस, ओबीसीवर कधी बोललास? या अजितदादा पवारांनी ओबीसींसाठी महाराष्ट्रातल्या एका तर जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह दिलं? बरं, मुलांच्या राहू दे, मुलींना तर दिलं? हे अमोल मिटकरी विजय एनटीसाठी 8 महामंडळ माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलेले आहेत आणि ती 50-50 कोटीची आहेत. त्याला 50 पैशाचा निधी सुद्धा या अजितदादा पवारनं दिलेला नाही. अमोल मिटकरी आणि अमोल मिटकरीचा जो आका अजितदादा पवार आहेत ना, अमोल, या अजितदादा पवारांचे खाजगी कारखाने अगणित आहेत, अगणित. त्याचा जो टर्नओव्हर आहे ना, तेवढा टर्नओव्हर या महाराष्ट्रातल्या ओबीसींच्या 60% लोकांच्या सामाजिक न्यायाच्या योजना ज्या आहेत, जे बजेट आहे, त्याच्यापेक्षा 4 ते 5 पट आहे माझ्या अभ्यासाप्रमाणे. अमोल मिटकरी हा फडतूस फडतूस म्हणतोय या शब्दात, कारण त्याच्या भाषेत जर उत्तर द्यायला लागलो ना मी, माझ्याकडे खूप मोठा शब्दसाठा आहे, मी मराठीचा प्राध्यापक आहे. त्यामुळे अमोल मिटकरीच्या अंगावर कपडे सुद्धा राहणार नाहीत. अमोल मिटकरी जर स्वतःला ओबीसी, अरे जन्मानं ओबीसी असून चालत नाही, कर्तृत्वानं ओबीसी असावं लागतं, ओबीसीच्या प्रश्नावर भांडावं लागतं. कुणाच्या तरी कुणीतरी आमदारकी दिली म्हणून कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. त्यामुळं अमोल मिटकरी, अवकातीत राहा. आमचा एक साथीदार, त्यानं तुझी गेली 2 वर्ष चांगली जिरवलेली आहे, त्यामुळे तू थोडंसं अवकातीत बोल आणि वरिष्ठ सभागृहाचा सदस्य असल्याप्रमाणे बोल.